नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज बदलापूर या ठिकाणी झालेला हिंसक आंदोलन आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. काल बदलापूर या ठिकाणी दोन बालिकेंवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना आणि त्या घटनेला नोंदवण्यास प्रशासनाचा झालेला विलंब याच्या निषेधार्थ बदलापूरकर आक्रमक झाले. त्याने आदर्श शाळेच्या प्रशासनाला घेराव टाकला आणि त्यानंतर संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली. तसेच आंदोलक हे बदलापूर रेल्वे स्टेशन या ठिकाणी आले आणि त्यांनी रेल्वे स्टेशनचा कब्जा घेऊन रेल्वे रूळ बंद केले आणि कर्जत ते कल्याण या परिसरामध्ये येणाऱ्या नागरिकांची विटंबना झाली, मुंबईकडे जाणाऱ्या लोकांची. सदरचं आंदोलन सकाळी 10 ते 11 वाजल्यापासून तर संध्याकाळी 6, 6:30पर्यंत चाललं आणि आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांना अश्रुधूर तसेच लाठीमार करावा लागला आणि त्या लाठीमारात काही आंदोलक तसेच पोलिसांवर देखील आंदोलकांनी केलेली दगडफेक आणि त्यामुळे पोलीस देखील जखमी झाले. आणि सदर प्रसंगी सरकारने तात्काळ या संदर्भात भूमिका घेतली. त्या ठिकाणी आपले मंत्री यांना पाठवून दिलं आणि त्यांनी तिथल्या जमावाला हाताळण्याचा प्रयत्न केला, परंतु जमाव ऐकण्याच्या स्थितीत नव्हता आणि त्यामुळं उद्रेक झाला, लाठीचार्ज झाला आणि एक असंयम समाजामध्ये असंतोष निर्माण झाल्याचे चित्र निर्माण झालं. सरकारनं तात्काळ या ठिकाणी भूमिका घेतली. आरोपीला अटक करून फास्ट ट्रॅकवर सदरच्या आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा मिळावी असा प्रयत्न करणार असं सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं सदरचा प्रश्न सुटला का हा प्रश्न निर्माण होत आहे. अशा ठाणे जिल्ह्यामध्ये स्त्रियांवर होणारा अत्याचार हे प्रकार वाढीस लागल्याचे चित्र आहे. नवी मुंबई मुंब्र्या येथील मंदिरामध्ये झालेला पुजाऱ्यांकडनं सामूहिक बलात्कार आणि त्यानंतर बदलापूर येथील मुलींवर, लहान मुलींवर झालेला लैंगिक अत्याचार, अशा घटना समाजात होतात आणि या घटनांना आळा घालण्यासाठी प्रशासनाने कडक कारवाई करणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं प्रशासन आणि सरकार कारवाई करतंय आणि करेल याबद्दल काही शंका नाही. परंतु आंदोलकांना देखील ज्या पद्धतीनं कायदा हातात घेतला, कायदा आणि सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न केला तो देखील चुकीचा आहे. सामंजस्याची भूमिका घेणं गरजेचं, पण तसं न घेता या ठिकाणी पोलिसांवर जो काही दगडफेक केली गेली आणि पोलिसांना लाठीचार्ज करायला भाग पाडलं गेलं, हे चुकीचं आहे. अशा प्रकारे आंदोलकांनी देखील कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये. जनतेने देखील अशा प्रवृत्तीला बळ देता कामा नये. कायदा आहे आणि कायदा पद्धतीने सरकार आपलं काम करत असतं. असं असताना सदरच्या आरोपीला फाशी द्या ही भूमिका आंदोलकाची घेणं योग्य नव्हे. लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये असं कुठलाही प्रकार निर्णय घेता येत नाही. अजमल कसाब याला देखील कायद्याच्या सर्व कसोटी पार पाडल्यानंतरच सुप्रीम कोर्टानं फाशी शिक्षा सुनावली आणि नंतर त्याला फाशीची शिक्षा दिली. असे सर्व माहीत असताना जे काही आंदोलकांनी काल जो प्रकार केला त्यामुळं देशाच्या संपत्तीचं नुकसान झालं, अनेक लोकांना त्याचा नाहक त्रास झाला. अशा घटना घडणार नाही याची दक्षता देखील प्रशासनाने घ्यावी. शालेय प्रशासनाची देखील जबाबदारी आहे की त्यांनी महिला, मुली, लहान मुलं जर आहेत तिथं महिला कर्मचारी नेमावं आणि त्याच्यावर करणं. पण आदर्श शाळेच्या व्यवस्थापनाने आपल्या शाळेचं नाव जोपासण्यासाठी, शाळेची बदनामी होऊ नये म्हणून याबद्दल टाळाटाळ केल्याचं दिसून येत आहे. तर या निमित्ताने शाळा प्रशासनाने देखील अशा स्वरूपाच्या ज्या काही घटना असतील त्याची तात्काळ दखल घ्या. संबंधित पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांना विश्वासात घेऊन गुन्हेगारावर कठोर कारवाई कशी करता येईल या दृष्टीने प्रयत्न करावेत. असो, आंदोलक आणि शासन यांच्या यशस्वी प्रयत्नानं काल हा प्रकार शांततेत शेवटी सर्व सुरळीत झालं, गाड्या चालू झाल्या. यापुढे जनतेने देखील सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्था न बिघडता आपला निषेध नोंदवावा, आंदोलन करावे, मोर्चे करावे, रस्त्यावर यावं, पण कायदा हातात घेऊ नये. याबद्दल आपलं म्हणणं काय याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.